नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कांदा लागवड होऊन आज नऊ दिवस झालेले आहेत. त्यामुळे आज आपण कांद्याला बेसल डोस टाकत आहोत. त्यामुळे कांदा आपला लवकर झपाट्याने मोठा होईल आणि माल पण चांगला निघेल. चला तर मग आपण त्यामध्ये बघू कोणचे कोणचे खत आहेत. त्यामध्ये आहे वीस वीस झिरो तेरा पंचवीस किलो, डी ए पी आहे पन्नास किलो आणि मॅग्नेशियम सल्फर आहे पंचवीस किलोची बॅग. त्यानंतर सागरिका गोल्ड आहे ती आहे वीस किलोची बॅग. त्यानंतर गंधक आहे दहा किलो आणि युरिया पण आहे वीस किलो आहे. हे समजा एक एकरासाठी टाकणार आहोत आपण. बघून घ्या तुम्ही खात कोणचा कोणचा आहे. डबल वीस वीस झिरो तेरा, D A P, magnesium sulphur, सार सागरिका गोल्ड. आणि जर तुमच्यापैकी कांदा उत्पादक शेतकरी असेल तर त्यांनी दोन नंबरचा खताचा डोस सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.